नमस्कार मित्र हो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो नाईट ट्रॅक स्पेशल व्हिडिओ आहे. आपण आहोत पनवेलमधल्या ठाकूरवाडीमध्ये आणि हे जे ठाकूरवाडी आहे ते बेस विलेज आहे कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड किल्ला या दोन किल्ल्यांचं. तर मित्र, या दोन किल्ल्यांच्या बेस विलेजला येण्यासाठी पनवेल स्थानकातून दर 1.5 ते 2 तासाने बसेस अवेलेबल आहेत. पनवेल ते ठाकूरवाडी नावाच्या तिकीट साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आहे. किंवा मग आपल्याला अनेक प्रायव्हेट रिक्षावाले देखील अगदी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आणून सोडतात, तर त्याचं भाडं साधारणतः 250 ते 300पर्यंत ते घेतात. तर आपल्याला जसं परवडेल तसं आपण इथे ट्रॅव्हलिंग करू शकतो. फ्रिक्वेन्सी खूप चांगली आहे आणि शहरापासून जवळचं ठिकाण असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्या किंवा वाहतुकीची साधनं इथं आपल्याला अवेलेबल असतात. तर थोडक्यात आजचा प्लॅन आपला असा असेल की आपण सुरुवातीला जाणार आहोत प्रबळगड माचीवरती. तिथे आपण आज रात्री नाईट कॅम्पिंग करणार आणि उद्या सकाळी उठून आपण प्रबळगड किल्ल्याचा ट्रॅक करणार आहोत. तर बघा मित्र, माझ्या बाजूला दोन हॉटेल्स आहेत आणि हे हॉटेल्स रात्री 9 वाजता बंद होतात. सध्या आज शनिवार आहे म्हणून ते काका बराचशा उशिरा जागे आहे वगैरे आहेत. इथे आपण पार्किंग वगैरे अवेलेबल आहे किंवा खाण्यापिण्याचं छोटं मोठं सामान इथे त्यांच्याकडे अवेलेबल असतं किंवा जेवणाची देखील आपण त्यांना ऑर्डर देऊ शकतो. मात्र आपण थांबणार आहोत वरती, तर आपण जेवणाचं सामान वगैरे सगळं सोबत घेऊन आलो आहे. आज आपण जेवण बनवणार आहोत. त्यानंतर रात्री इथून आकाश एकदम निरभ्र आहे, तर चांदण्याचा आनंद घेऊ, शेकोटीचा आनंद घेऊ आणि सकाळी लवकर उठून आपण प्रबळगड किल्ल्याचा ट्रॅक करू. तर मित्र, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्यासोबत कनेक्टेड राहा. जसं आपण ट्रॅकिंगला सुरुवात करतो ना, बघा इथे पहिली चेकपोस्ट होती, तर आता सध्या ती पोस्ट बंद आहे. हा रोड जो आहे ना तो प्रशस्त आहे, रस्ता अगदी अखेरपर्यंत जातो. तर बघा हे असे स्टॉल असतात. वाजले आता ऑलमोस्ट 9:45 आणि तरी देखील रस्त्याच्या बाजूला स्थानिक नागरिकांचे हे स्टॉल चालू आहेत. खाण्यापिण्याच्या गोष्टी, स्नॅक्स वगैरे आपण अशा इथे घेऊ शकतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, आज आमच्यासोबत आहे आमचा प्रताप पाटेकर, प्रबळगड माचीसाठी दुसरा नाईट ट्रॅक करतो. हाय प्रताप. ओके, आज दुसऱ्यात आपले मोरे साहेब, त्यांचा आहे पहिला नाईट ट्रॅक. मोरे साहेब, अभिषेक तांबे सर, त्यांच्याकडे टेंट आहे, खूप मोठी जबाबदारी घेतलेली आणि खूप वजन आहे ॲक्च्युली त्याचं पण. इकडे सामान वगैरे ठेवलं आहे. आम्ही आहे ना ट्रॅक सुरू केल्यापासून फर्स्ट टाईम इथे बसलो आहे. हा मध्यावरचा भाग आहे, अजून एक 20 मिनटं लागतील आम्हाला वरती जाईपर्यंत. आणि इथून पण खालचं जे दृश्य दिसतंय ते खूप अप्रतिम दिसतंय. वरती चांदणं पण आहे.
रात्रीच्या अंधारात सुकी लाकडे जमा करून आम्ही रस्ता चालायला सुरुवात केली. सोबत स्वयंपाकाचं सामान, टेंट इत्यादी सामान असल्याने विजेरीच्या प्रकाशात सांभाळून पायवाट चालावी लागत होती. मध्येच विरंगुळा म्हणून रस्त्याच्या कडेला बांधलेल्या झुल्यावर झुले घेण्याचा मोह आवरत नव्हता. साधारणतः 10 मिनिटं पायपीट केल्यावर अखेरच्या टप्प्यात पोहोचलो आणि गडदेवता श्री गणेश आणि वीर मारुतीची कातळात कोरलेली शिल्प नजरेला पडली.
जय श्रीराम, मोरया.
माथ्यावर पोचल्यावर सर्वात प्रथम शेकोटी पेटवून त्यावर 3 दगडांची चूल मांडली. उन्हाने वाळलेल्या सुक्या लाकडांनी पठारावरच्या गार वाऱ्याच्या सोबतीने चांगलाच पेट घेतला आणि आम्ही रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी सुरू केली. 3 दगडावरच्या चुलीवर इंद्रायणी भाताचा टोप ठेवता ठेवता बाजूलाच चिकनचा रस्सा तयार होऊ लागला. आज 1.5-2 तास चालल्यामुळे प्रचंड भूक लागली होती. गरमागरम जेवणावर ताव मारत आम्ही झोपण्यासाठी बाजूच्या घराच्या अंगणात आमचा टेंट लावला.
सकाळ झाली आहे पायथ्याजवळ आणि टेंट बिंट आता सावरलेला, फ्रेश होऊन चहा पाणी केलेलं आहे आणि आता आम्ही हा किल्ला चढायला सुरुवात करणार आहोत. इथे बघा हे हॉटेल आहे, यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओच्या लिंकमध्ये देईन. तर इथे यायचं असेल जरूर तुम्ही ट्राय करा आणि खूप चांगली सर्व्हिस आहे यांची. इथे जेवणापासून राहण्याची सगळी व्यवस्था होते.
मित्र हो, आता आपण ऐतिहासिक Prabalgad आणि कलावंतीण दुर्ग या दुर्गजोडीच्या पायथ्याजवळ उभे आहोत. शिवरायांचा सहवास लाभलेला प्रबळगड किल्ला, त्याच्यावरच्या ऐतिहासिक वास्तू, तिथे जाण्याच्या वाटा आणि एकंदरीतच ह्या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास ह्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय माहितीपूर्ण होणार आहे, तर कनेक्टेड राहा.
मित्र, आपण जो बघतोय तो पनवेलचा प्रसिद्ध ठाकूरवाडी परिसर आहे आणि या परिसरातून आपल्याला काही घरांची छपरं दिसतात. या आहे प्रबळगड माची. इथेच आपण रात्री नाईट स्टेला थांबलो होतो आणि ह्या माचीवरून एक रस्ता दोन्ही दुर्गांच्या मधल्या खिंडीमध्ये येतो आणि इथे समोर बघताय इथे काही आपले मित्र कलावंतीन दुर्गाची चढाई करताना दिसत आहेत. तर ह्याच खिंडीतून एक वाट जी आहे ती डाव्या बाजूला जाते आणि ही वाट आपल्याला प्रबळगड किल्ल्यावरती घेऊन येते. ह्याच वाटेने आपला ट्रॅक चाललेला आहे आणि साधारणतः इथल्या स्थानिकांच्या माहितीनुसार हा ट्रॅक पूर्ण करायला 1 ते 1.5 तासांचा जास्तीत जास्त वेळ लागतो. वाट मळलेली आहे त्यामुळे वाट शोधण्यासाठी काही अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वाटेवरतीच ठिकठिकाणी चहा पाण्याचे स्टॉल आहेत, तर येणाऱ्या ट्रेकरसाठी त्याचा खूप फायदा होतो. मित्र बघा, ह्या इकडे खिंडीतून गडाला रस्ता जातो मुख्य आणि इथे एक छोटीशी पायवाट वरती येते. इथे एक गोष्ट किंवा वास्तू बघण्यासारखी आहे, ती आवर्जून बघावी सगळ्यांनी. बरेचसे लोकांच्याकडे दुर्लक्ष होतो कारण
मुख्य रस्त्यावर नाही, त्यामुळे पटकन लक्ष जात नाही. आणि इथे एक भुयारी मार्ग आहे. आपल्याला पायावरती रांगत जावं लागेल. आतमध्ये उजेड कमी आहे म्हणून बॅटरी लावली आहे. इथे बघा, इथे पाणी आहे. तर ह्या गुफेची परिपूर्ण रचना अशी आहे, तर इथे राहणाऱ्या व्यक्तींसाठी या पाण्याची देखील सुविधा केलेली आहे. बघा, इथे पाणी तुम्हाला दिसतंय.
गुहेत असलेल्या गडद अंधारामुळे आणि श्वासोच्छ्वास घेण्यास येणाऱ्या अडचणींमुळे आम्ही अर्ध्यावरून मागे फिरण्याचा निर्णय घेतला. मात्र ही गुहा किल्ल्याच्या खोलवर पोटात गेली असावी असं वाटत होतं. उत्तर कोकणातील हा किल्ला त्याच्या मुलखात असलेल्या पनवेल व कल्याण या प्राचीन बंदरांवरती नजर ठेवण्यासाठी निर्माण करण्यात आला असावा. शहाजी राजांनी धामधुमीच्या काळात बालशिवाजींसह या किल्ल्याचा आश्रय घेतला होता.
सूर्य बऱ्यापैकी डोक्यावरती आलाय, पण या आजूबाजूची झाडं झुडपं आहेत ना, त्यामुळं खूप असा दिलासा मिळतो, गारवा जाणवतो. नाहीतर ट्रेक खूप अवघड झालेला असतो पोचेपर्यंत. सकाळी जर लवकर आलो ना तर एवढा थकवा नाही जाणवत. 10, 10:30 वाजलेत नाही, बऱ्यापैकी ऊन लागत आहेत आता. टॉप टू बॉटम न थांबता हा किल्ला चढलेलो आहे आणि चढायसाठी मध्यम श्रेणीचा किल्ला आहे, आरामात चढू शकतो. अगदी लहान मुलं पण हा किल्ला चढत असतात. या ठिकाणी पठार सुरू झालं किल्ल्याचं आणि काही स्टॉल आपण इथे पण बघू शकतो. पठारावरती हा स्टॉल आहे बघा, आणि ह्या स्टॉलपासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला दोन पायवाटा दिसतात. एक उजव्या बाजूला गेले आणि एक डाव्या बाजूला गेले. तर आपल्याला उजव्या बाजूच्या वाटेनं सर्वात प्रथम जायचं आहे. मित्र हो, उजव्या बाजूला सर्वात प्रथम चाललो आहे आपण, कारण गडावरच्या सगळ्यात मुख्य वस्तू ज्या आहेत, ऐतिहासिक वास्तू, ज्यात चुन्याचा घाणा असेल किंवा मग गडावरचा राजवाडा, मंदिरं, तटबंद्या, ह्या सगळ्या वस्तू उजव्या बाजूला आहेत. आणि डाव्या बाजूला आपण प्रबळगडावरून कलावंतीण दुर्ग बघू शकतो, टॉपचा जो त्याचा भाग आहे तो बघू शकतो. तर सुरुवात आपण उजव्या बाजूने करतोय गडाच्या. आजूबाजूला छान अशी वृक्षराजी आहे. मी तुम्हाला पूर्ण माझ्या भोवताली दाखवतोय. हे बघा, विस्तीर्ण पट्ट्यात ही सर्व झाडं पसरलेली आहेत. आणि मग चालताना ह्या किल्ल्याचं वेगळेपण एवढंच आहे, गाव वस्ती असल्यामुळं आणि इथं स्थानिक नागरिकांचे स्टॉल जे आहेत ते अगदी गडाच्या अखेरच्या टप्प्यापर्यंत असल्यामुळं आपल्याला खाण्यापिण्याच्या, नाश्त्याच्या, पाण्याच्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या उपलब्ध असतात. मित्र हो, बालपणात शिवाजी महाराजांचं काही काळ वास्तव्य या गडावरती होतं, कारण शहाजी महाराजांच्या आदिलशाही आणि निजामशाहीशी युद्धमोहिमा चालल्या होत्या. त्या काळात जिजाबाईंसोबत बाल शिवाजी आणि शहाजी महाराज या गडावरती काही काळ वास्तव्याला होते. मित्र हो, दिवसाचे पण आहे ना रातकिडे किरकिरत आहेत, त्यामुळं ह्या गडावरती ना वातावरणात एक वेगळाच थरार जाणवतो. आणि गडाचा घेरा खूप मोठा आहे, त्यात रस्त्याच्या दुतर्फा कारवी आहे, ती खूप अगदी माझ्या बघताय 5 ते 6 फूट ही कारवी वाढलेली आहे. आणि त्यामुळं त्या दुकडं कोण आलं तर तिथे वातावरण टाईट होईल त्याचं.
एकट्यान पण चालायला शिकलं पाहिजे ना. बघा, इथे अगदी रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला पडक्या वाड्याचे काही अवशेष दिसत आहेत. या ठिकाणी एक बोर्ड लिहिण्यात आला आहे आणि त्या बोर्डवरती या वास्तूचा उल्लेख राजवाडा आहे. हा जो राजवाडा आहे तो प्राचीन काळी इथे महत्त्वाच्या व्यक्तींचं वास्तव असे. या राजवाड्याच्या भिंतीचे दगड आणि दरवाजावरचं नक्षीकाम आपण बघू शकतो. बघा इथे, आणि आतमध्ये देखील आपण जाऊन बघणार आहोत. हा असा राजवाडा आहे. राजवाड्याच्या भिंती, भिंतींचे दगड आणि एकूणच त्या काळचं बांधकाम याचा अंदाज सध्या उपलब्ध असलेल्या अवशेषावरून आपल्याला येतो. आणि ह्या वाड्यामध्ये आपल्या शिवाजी महाराजांचं काही काळ वास्तव्य होतं, तर त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली एक वास्तू आता आपण बघतोय. राजवाड्यापासून पुढे आल्यानंतर अगदी 5 ते 10 पावलावरती पुन्हा एक आपल्याला वास्तू दिसते आणि ही वास्तू देखील पडक्या अवस्थेत आहे. तर ह्या वास्तूची भिंत, त्यांच्यावरच्या देवड्या, दरवाजावरचं नक्षीकाम हे अजून देखील शाबूत आहे आणि भिंतीचे काही अवशेष सोडले ह्या वास्तूचं बांधकाम पूर्ण ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला आढळतं. हे बघा, आजूबाजूला अस्ताव्यस्त रान वाढलंय आणि भिंतींवरती अक्षरशः वेली वगैरे चढलेली आहेत. तर ही एक वास्तू आहे महत्त्वाची किल्ल्यावरची. राजवाड्याची जी पहिली वास्तू आहे ना, त्यानंतर सलग 3 इमारती आपल्याला लागतात किंवा मग प्राचीन वाड्यांचे अवशेष आपल्याला दिसतात. आणि हे तिन्ही देखील जे वाडे आहेत ते सध्या अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. जंगलातील वेलींनी या भिंतींचा ताबा घेतला आहे. काही तटबंदींमधून झाडं उगवून आली आहेत आणि त्याच्या मुळाने हे बांधकाम अजूनच उद्ध्वस्त होत चाललं आहे. हे पायाचे दगड बघा, किती मजबूत आणि आवाढव्य दगड आहेत. त्या काळातलं जे बांधकाम होतं त्याची मजबूती या दगडांवरून आपल्याला लक्षात येईल. गडावरच्या जर या वास्तूंचं, प्राचीन वाड्यांचं जर जतन झालं तर पुढे येणाऱ्या अनेक पिढ्या हे वाडे आपला प्राचीन वारसा बघू शकतात. युरोपात किंवा पाश्चिमात्य देशात पुरातन गड्या, वाडे, किल्ले हे सगळे जतन करून ठेवले जातात पुढच्या पिढीपर्यंत आपला इतिहास पोहोचवण्यासाठी. आपल्या देशात एवढा समृद्ध इतिहास असून किंवा आपला प्राचीन वारसा असून त्याची जपणूक होताना दिसत नाही आणि हीच शोकांतिका प्रत्येक गड किल्ल्याची आहे. चला मित्रांनो, आपल्या परीने जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा आणि हे गड किल्ले जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो आपला. आता बघा, इथे कन्फ्युजन आहे. इथे पुन्हा चौथ्या वास्तूनंतर 2 रस्ते गेलेत, एक उजव्या बाजूला जातोय, एक डाव्या बाजूला जातोय. तर जायचं कुठं काही समजत नाहीये. इथे झाडावरती ॲरो आहेत, पण ते ॲरो दोन्ही बाजूला दाखवलेत. आपण सुरुवातीला खाली जाऊयात, तिकडे बघूयात काय आहे आणि मग नंतर उजव्या बाजूला जायचा प्रयत्न करूयात.
ते माझ्या आजूबाजूला कोण ट्रेकर्स पण नाही आहेत. इथे बघा, इथे श्री गणेशाचं मंदिर आहे. नंदीची प्राचीन मूर्ती पुढे बघतोय आणि या ठिकाणी श्री गणेशाचं मंदिर आहे. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. हे बघा, इथे गणेशाची प्राचीन मूर्ती आहे. गडदेवता मारुतीराया उजव्या बाजूला आपल्याला दिसत आहेत आणि एक देवडी दिसते जिथे पूर्वी दिवा लावण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा. तर असं हे गडावरचं राऊळ अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं त्याच्यावरती छप्पर उभारण्यात आलं आहे. प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. आजूबाजूला छान हिरवाई आणि वृक्षवल्ली आपल्याला मोहित करते. बघा आता इथे पुन्हा एक बोर्ड आहे. त्या बोर्डवरती एक ॲरो दाखवलेला आहे उजव्या बाजूला, तर काळा बुरुज आहे उजव्या बाजूला, दरवाजा, बोरीची सोंड, तलाव, गणेश मंदिर आणि डाव्या बाजूला सहदेव सावंत यांची मला वाटतं स्मृतीस्थळ आहे. तर हे सर्व बोर्ड आहे, माहिती फलक आहे.
पूर्वी मुरंजन म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला महाराजांच्या ताब्यात आल्यावर राजाने त्याचं नामकरण प्रबळगड असं केलं. पुढे पुरंदरच्या तहात मोगलांना दिलेल्या किल्ल्यात प्रबळगडचा समावेश होता. कालांतराने हा तह मोडला आणि पुन्हा मराठ्यांनी प्रबळगडावरती हल्ला केला आणि यावेळी झालेल्या लढाईत मोघल किल्लेदार केशरसिंह धारातीर्थी पडला आणि मराठ्यांच्या भीतीने रजपूत स्त्रियांनी जोहर म्हणजेच आत्मदहन केलं. मात्र किल्ला ताब्यात आल्यावर झडतीत सापडलेल्या किल्लेदाराची आई व दोन मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी सन्मानाने मुघल छावणीत पाठवलं. पुढे खोदकामात किल्ल्यावर बरीच संपत्ती सापडली.
मित्र हो, काळ्या बुरुजाकडे जाताना वाटेत लागणारी ही प्रबळगड किल्ल्यावरची पाण्याची टाकी. इथे दोन टाकी आहेत, इथे मागे पण एक पाण्याचं टाका आहे. तर या टाक्यातलं पाणी डिसेंबर महिना लागायला आला आहे. आता डिसेंबर महिना सुरू होईल तरी देखील ह्या पाण्याची टाकी जी आहे ती तुडुंब भरलेली आपल्याला दिसतात. याची जर योग्य निगा राखली गेली तर इथे येणाऱ्या पर्यटकांना आणि ट्रेकर्सना याचा खूप मोठा फायदा होईल. कारण गडावरती खूप वेळा असं होतं की पाणी अवेलेबल नसतं, तेव्हा हे पाणी म्हणजे जीवन हे आपल्याला समजायला लागतं आणि खूप आवश्यक असतं. ह्या गडकिल्ल्यांचा तग धरून जी राहण्याची क्षमता होती ती ह्या पाण्याच्या टाक्यांमुळे होती. तर अशी पाण्याची टाकी आहेत.
प्रबळगडाचा आणखी एक इतिहास म्हणजे आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांनी प्रबळगडाचा आश्रय घेऊन इंग्रजांशी युद्ध पुकारलं होतं आणि स्वातंत्र्य लढा सुरू केला होता. परतीच्या प्रवासात आपल्याला प्राचीन काळी गडाच्या बांधकामासाठी वापरण्यात येणारा चुन्याचा खडक दिसतो. किल्ल्याच्या डाव्या बाजूला मांड्याच्या सोंडेवरून आपल्याला कलावंतीण दुर्गाचा अंतिम टोकाचं आणि दुर्ग चढणाऱ्या दुर्गप्रेमींचं विहंगम दृश्य दिसतं. हा नजारा डोळ्यात साठवत आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो.
मित्र, आपली प्रबळगड किल्ल्याची प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण गडावरील ऐतिहासिक वास्तू, किल्ल्याचा एकंदरीत इतिहास आणि महत्त्वाची ठिकाणे यांची माहिती घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.